Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. नगरपालिका म्हटली की घरपट्टी, पाणीपट्टी आणि भारंभार कर असं समीकरण सर्वांच्या डोळ्यासमोर येतं. घरपट्टी वेळेत भरली नाही तर मालमत्ता जप्तीची कारवाई आणि पाणीपट्टी भरली नाही की पाण्याचं कनेक्शन बंद झालंच म्हणून समजा. त्यात घरपट्टी वेळेत न भरल्यामुळे दोन टक्के इतका लागणारा शास्ती कर म्हणजे सामान्य नागरिकांसाठी जाचकच म्हणावा लागेल. नगरपालिका हा शास्ती कर आकारत असताना वसुलीचा सुद्धा तगादा लावत असते. स्थानिक पातळीवर येणाऱ्या तक्रारी लक्षात घेऊन आमदार महेंद्र थोरवे आणि माजी नगरसेवक संकेत भासे यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांना पत्रव्यवहार केला होता. त्यामध्ये शास्ती करावर सूट मिळावी अशी मागणी सुद्धा करण्यात आली होती. पत्राद्वारे करण्यात आलेली मागणी आणि पाठपुरावा याला अखेर यश आलं असून शासन स्तरावर आज निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या शास्ती करावर सवलत देण्यासंदर्भात अभय योजना लागू करण्याबाबत शासनानं निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामुळे मालमत्ता धारकांना दिलासा मिळणार असून आमदार महेंद्र थोरवे आणि संकेत भासे यांच्या पाठपुराव्यामुळे नगर परिषद हद्दीमधल्या नागरिकांना शास्ती करात अभय मिळणार आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.